नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज महाशिवरात्रीच्या ह्या पावन पर्वाच्या निमित्ताने आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे शिवरात्रीची महती सांगणारी ही कविता. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे महाशिवरात्री. जागृत झाले सकल जन, शिवरात्रीला करती जागरण. प्रसन्न सुशोभित शिवालय वाटे नवसंजीवन. शिवभक्तीत तल्लीन झाले मन, शिवभक्तीत तल्लीन झाले मन. नेत्रदीपक रोषणाईने उजळले धरती अन गगन. धन्य धन्य झाले तन मन, सुख शांती देई शिवचरण, सुख शांती देई शिवचरण. शिवरात्रीचे हे पावन पर्व महान, शिवाची महती खूप छान. शुद्ध असता आचरण करता शिवरात्रीचा प्रसाद सेवन. स्मरता शिव होई दुःखाचे हरण. पोहोचले घराघरात शिवज्ञान, पोहोचले घराघरात शिवज्ञान. करता शिवालयात शिवाचे गुणगान. असता शिवस्मरणात शिवहृदयात लाभते दीर्घ आयुष्यमान, लाभते दीर्घ आयुष्यमान. शिवरात्रीचा हा महिमा छान, शिवरात्रीचा हा महिमा छान. प्रसन्न होई सदा शिवशंकर, भक्तांना देई सुखाचे वरदान, भक्तांना देई सुखाचे वरदान. शिवशंकराला करतो आम्ही नमन, शिवशंकराला करतो आम्ही नमन. शिवपरमात्म्याचे गातो गुणगान, शिवपरमात्म्याचे गातो गुणगान. शिवरात्रीचे हे पर्व महान, शिवरात्रीचे हे पर्व महान. शिवरात्रीला करतो आम्ही जागरण, शिवरात्रीला करतो आम्ही जागरण. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज मनभावन भक्तिमय कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, शिवभक्तीचा शिवशक्तीचा भक्तिमय बोध घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.